सकाळ सकाळ, शुभ सकाळ. कसे आहात सगळे? आज सकाळ सकाळी भाजी मंडईतून थेट व्हिडिओ आहे, कारण मी गेलेली आहे सकाळ सकाळी शेतकरी बाजारमध्ये, जिथं की ताज्या आणि फ्रेश भाज्या भेटतात. तुम्ही बघू शकता इथे घेवड्याची शेंग अगदी हिरवीगार आहे, टोमॅटो लाल बुंद आहेत, पालेभाज्या पण होत्या सगळ्या बऱ्यापैकी, मेथी पावटा सगळंच होतं. आणि त्यातल्या त्यात ह्या बाजारात येण्याचं कारण म्हणजे मला महत्त्वाचं स्ट्रॉबेरी घ्यायची होती. इथं ना अगदी खूप फ्रेश अशी स्ट्रॉबेरी भेटते. सगळा भाजीपाला घेतला, स्ट्रॉबेरी घेतली आणि घरी आले. आता सगळ्या भाज्या तर घेतल्यात, मात्र म्हणलं चला पावभाजी बनवूयात, म्हणून पावभाजी बनवायचा बेत केला. पावभाजी बनवली तर स्ट्रॉबेरी आणलेली धुवून ठेवली मिठाच्या पाण्याने आणि तुम्ही बघू शकता पावभाजी तयार झालेली आहे. छान अशी अगदी साध्या सिंपल पद्धतीने पावभाजी केली. ह्यो काय विषय, तर ही कढई ना दिवाळीच्या वेळी फराळ केला तेव्हा खूप काळी झालेली, तेलकट झालेली. तर ह्याला धुवायचं कसं म्हणून एक चमचा निरमा पावडर, एक चमचा बेकिंग सोडा घालून गरम पाण्यात उकळून घेतलं आणि त्याला अर्धा तास तसंच ठेवून दिलं. आता इकडं आपली पावभाजी तयार झाली होती. कढई तर घासायची आहे, मग पावभाजी खाल्ल्याशिवाय जोर कसं येणार, म्हणून आधी पावभाजी खाऊन घेतली, मग कढई घासायला घेतली. तुम्ही बघू शकता घासल्यानंतरचा रिझल्ट. पहिल्या धुण्यात तर काय हे जाणार होतं मला माहिती आहे, पण दोन तीन वेळा असं करायचं, पण पहिल्या धुण्यात बऱ्यापैकी निघलेली, त्याच्यामुळं छान रिझल्ट झाला. त्याच्यामुळं आनंदही तेवढाच झाला की ठीक आहे बाबा, काहीतरी प्रयोग केला तर तो सक्सेस झाला. मग कढई वगैरे धुवून झाली, घरातील कामं झाली. मग ही माईच्या शाळेत होतो science Exhibition, म्हणून आम्ही science Exhibition बघायला गेलो. आणि जाताना तुम्ही बघू शकता तर ट्रॅफिक थोडंफार लागलं आणि आम्ही थेट शाळेमध्ये पोचलो. आणि इथं ना मुलींनी इथं सुरुवातीला जे स्टॉल होते ते मुलींनी हँडमेड वस्तू बनवलेल्या त्या होत्या, जसं की रबर बँड होतं, हँडमेड ज्वेलरी होती, रुमाल होते. खूप छान पद्धतीनं अगदी विणकाम करून ते रुमाल बनवले होते. तुम्ही बघू शकता इथं जे आपण नैवेद्यासाठी ताट वगैरे वापरतो ना, त्याच्यावरती ठेवण्यासाठी अगदी रिझनेबल प्राईजमध्ये असे हँडमेड रुमाल होते. मागे एक मुलगी तुम्हाला दिसते, ती स्वतः विणत होती ते रुमाल. आणि एकशे तीस दीडशे अशा रेंजमध्ये हे रुमाल होते. खूप छान असं घेण्यासारख्या इथं वस्तू होत्या. आता प्रोजेक्टचे व्हिडिओ तुम्ही पुढं बघा.
science Exhibition तर बघून झालं, पण आम्हाला कळलं की झेडपीच्या ग्राउंडवर नक्षत्र महोत्सव लागलाय. मग काय, गाडी सरळ तिकडं थेट वळवली आणि झेडपीच्या ग्राउंडवर येऊनच थांबलो. पण इथे येऊन आमचा असा पोपट झाला ना, एक्झिबिशन त्याच दिवशी लागलेलं, पण स्टॉल वगैरे काय अजून लागले नव्हते. त्यांची आत्ताशी मांडामांड चालू झालेली. इथं आल्यावरती ना सगळा मूड ऑफ झाला, पण काय हरकत नाही. तिथून घरी गेलो, म्हणलं उद्या परवा जायलेलं. घरी येऊन हे करायची होती हळदी कुंकवाची तयारी, कारण आमच्या सोसायटीत होतं हळदी कुंकू. छान अशा सगळ्या बायका आलेल्या, मग सगळ्यांनी मिळूनच हळदी कुंकू एकत्र करण्याचं ठरवलं, कारण प्रत्येकाच्या घरी जात बसलो तर खूप वेळ होतो, म्हणून एकाच ठिकाणी हळदी कुंकू करायचं असं ठरलं. ती तर सगळी करून झालेली, आता फक्त सगळ्याजणी एकत्र येण्याची वाट बघत होतो. सगळ्याजणी एकत्र आल्या, मग हळदी कुंकू लावलं, तिळगुळ घ्या गोडगोड बोला म्हणत कार्यक्रमाला सुरुवात झाली. अशा पद्धतीनं खूप छान पद्धतीनं हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम पार पडला. सगळ्यांनी मस्त एन्जॉय केला. हे एकच निमित्त असतं बायकांना बाहेर येऊन एन्जॉय करण्यासाठी, त्याच्यामुळं आम्ही हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम केलेला. नंतर काही फोटोज काढले, व्हिडिओज काढले, सगळ्यांबरोबर गप्पा गोष्टी झाल्या, चालायचंच नाही का. मग एवढं झाल्यावरती कार्यक्रम संपला. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हे डेकोरेशन कसं वाटतंय मला कमेंटमध्ये नक्की सांगा. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह.